sunita williams पृथ्वीवर परतल्या आहेत. 9 महिने त्या अंतराळात होत्या. अवघ्या 8 दिवसांच्या अंतराळ मोहिमेसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक अर्थात इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर गेलेले विल्यम्स आणि विल्मोर हे तांत्रिक अडचणींमुळे तिथेच अडकले आणि 8 दिवसांचा प्रवास तब्बल 286 दिवसांपर्यंत गेला. आता अखेर 286 दिवसानंतर म्हणजेच तब्बल 9 महिन्यानंतर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर अखेर 9 महिन्यांनी पृथ्वीवर परतलेत. सुनीता पृथ्वीवर येतानाच्या क्षणाची सगळेच जण आतुरतेने वाट पाहत होते, पण अवकाश यानातून त्यांना बाहेर काढल्यानंतर त्यांना स्ट्रेचरवरून बाहेर काढण्यात आलं. त्यामुळे आता त्यांच्या तब्येतीबाबत अनेक चर्चा होऊ लागल्यात. सुनीता यांना स्ट्रेचरवरून बाहेर का काढण्यात आलं? 9 महिने अंतराळात राहिल्यानंतर त्यांची प्रकृती आता कशी आहे? तसेच त्यांना आता 45 दिवसांच्या रिहॅबिलिटेशनमध्ये राहावं लागणार आहे, ते का? तुम्हाला पडणाऱ्या या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे अमय भिवंडीकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. नासाची अंतराळवीर सुनीता विल्यम्सची प्रतीक्षा अखेर आता संपली आहे. नासाचे अंतराळवीर बुच विल्मोर आणि सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतले आहेत. जवळपास 9 महिन्यांनी दोन्ही अंतराळवीरांची पृथ्वीवर घर वापसी झाली आहे. सुनीता विल्यम्स आणि इतर अंतराळवीर 9 महिने आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकले होते. त्यांना पृथ्वीवर आणण्याचे अनेक प्रयत्न सुद्धा झाले, पण ते सर्व अयशस्वी झाले आणि अखेर 9 महिन्यांनी त्यात नासाला यश मिळालं आणि आता अंतराळवीर पृथ्वीवर परतले आहेत. अंतराळवीर त्यांच्या कॅप्सूलमधून बाहेर आल्यानंतर त्यांनी कॅमेरासमोर हसत हात हलवले आणि त्यानंतर सुनीता यांना स्ट्रेचरवर नेण्यात आलं. पण या दृश्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या आणि सुनीता यांना काही झालं आहे का अशा चर्चा सुद्धा होऊ लागल्या. तर सुनीता या आजारी नाहीये, त्यांना काहीही गंभीर झालेलं नाहीये. खूप तास आपण एका जागेवर बसून राहिलो तर आपण पटकन उठून चालू शकत नाही किंवा आपल्या पायाला मुंग्या येतात. हा अनुभव तुम्ही सुद्धा घेतलाच असेल ना? मग तसंच लाईव्ह सायन्सच्या रिपोर्टनुसार अंतराळवीर पृथ्वीवर परतल्यानंतर त्यांना स्ट्रेचरवरून नेण्याची प्रक्रिया ही आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील संशोधन मोहिमेशी संबंधित नाहीये. तो फक्त एक प्रोटोकॉल आहे आणि सर्व अंतराळवीरांना या प्रोटोकॉलचं पालन हे करावंच लागतं. कारण कुठलाही अंतराळवीर जेव्हा अंतराळात राहून येतो तेव्हा त्याला पृथ्वीवर चालता येत नाही आणि जर त्यानं उभं राहण्याचा किंवा चालण्याचा प्रयत्न केला तर तो धडपडू शकतो, त्याला इजा सुद्धा होऊ शकते, त्यांचं डोकं गरगरू सुद्धा शकतं आणि त्यांचे स्नायू इथल्या गुरुत्वाकर्षण शक्तीसमोर निशब्द ठरू शकतात आणि त्यामुळेच हा नियम बनवण्यात आला आहे. आणि म्हणूनच सुनीता आणि इतर अंतराळवीर यांना स्ट्रेचरवरून घेऊन जाण्यात आलं. बरं, एवढंच नाही तर ते आता लगेचच तुमच्या आमच्यासारखं सामान्य आयुष्य जगू शकणार नाहीयेत. सामान्यांसारखं आयुष्य जगण्यासाठी त्यांना किमान 45 दिवस वाट पाहावी लागणार आहे.
अंतराळ स्थानकातील वातावरण पूर्ण वेगळं होतं आणि आता इथल्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी त्यांना काही ज्या प्रोसेस आहेत त्या फॉलो कराव्या लागणार आहेत. त्यामुळे आता आसपासच्या बदललेल्या गोष्टी या सर्व बाबी पूर्वपदावर येण्यासाठी या काळात दोघांना नियोजन उपचार घेणं सुद्धा आवश्यक असणार आहे. त्यामुळे पुढचे 45 दिवस सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना ॲक्लमेटायझेशनचा प्रोग्राम अंतर्गत दिवसाचे 2 तास असे आठवड्याचे 7ही दिवस तज्ज्ञांच्या देखरेखीखाली उपचार घ्यावे लागणार आहेत. या प्रोग्रामच्या अंतर्गत 3 टप्पे असतात. पहिल्या टप्प्यात या दोघांना चालणं, फिरणं, शारीरिक लवचिकता आणि स्नायू बळकट करणं या संदर्भात उपचार दिले जातील. दुसऱ्या टप्प्यात पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाची जाणीव आणि त्यानुसार शारीरिक क्रियांमध्ये आवश्यक ते बदल, शरीराची जाणीव, आसपासच्या परिस्थितीची जाणीव याचा समावेश असेल. तिसऱ्या टप्प्यात शारीरिक कार्यक्षमता वाढवण्यावर भर दिला जाणार आहे. सुनीता विल्यम्स यांनी अंतराळात सर्वाधिक काळ राहणारी महिला म्हणून सुद्धा एक विक्रम प्रस्थापित केलाय. सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या टीमनं 900 तास संशोधन केले आणि या दरम्यान त्यांनी 150हून अधिक प्रयोग सुद्धा केले. आणि सुनीता विल्यम्स यांनी अंतराळ स्थानकात अनेक महत्त्वपूर्ण अशा संशोधन प्रकल्पांमध्ये काम सुद्धा केले. सुनीता आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे करावे तेवढे कौतुक खरं तर कमीच आहे. आता अमेरिकेपासून ते भारतापर्यंत जल्लोषाचं वातावरण आहे आणि हा क्षण फक्त भारताचाच नाही तर संपूर्ण जगासाठी अभिमानाचा आणि गौरवाचा क्षण आहे, यात काहीच शंका नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयाचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.